नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय पावट्याची सुकी उसळ. तर उसळ जी बनवणार आहे ती अगदी गावाकडच्या पद्धतीची आपण आज बनवणार आहे. तर इथं बघा अर्धा किलो गावरान पावटा आपण घेतलेला आहे. तर पावटा आपल्याला हा पूर्ण निवडून घ्यायचा आहे. ह्यातले पूर्ण दाणे मी काढून घेणार आहे. तर इथं बघू शकता पावटा आपण निवडून ह्यातले दाणे काढून मी धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर बघा त्यासाठी आपल्याला महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला काळे कारळे लागणार आहेत, म्हणजे काळे तीळ ते भाजून मी इथे ठेवलेले आहेत. तर खमंग असे तीळ आपल्याला भाजून लागणार आहेत. त्यानंतर बघा इथं तांब्याभर पाणी ठेवलेले आहे आपण. पाण्यामध्ये चमचाभर मीठ टाकलं चवीनुसार. त्यानंतर आपण पावट्याचे दाणे धुवून घेतले आणि ते आपण इथं उकळायला ठेवलेले आहेत. तर सगळ्यात सुरुवातीला आपल्याला पावटा हा शिजवून घ्यायचा आहे. तर मी इथं मिठाच्या पाण्यामध्ये पावटा बघा शिजवून घेतलाय. एक दहा पंधरा मिनिटं आपला पावटा शिजण्यासाठी लागलेत आणि छान असा आपला हा पावटा शिजलेला आहे. त्यानंतर बघा इथं आता मसाला आपण सगळा घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी मी एक मोठा कांदा आहे तो बारीक चिरून घेतलाय. त्यानंतर इथं बघा लसूण पाकळ्या घेतल्यात मी पाच ते सहा लसूण आपण हा लसूण ठेचून घेतलेला आहे. त्यानंतर आपण भाजलेले काळे तीळ इथं मिक्सरवरनं बारीक करून घेतलेत. खमंग असे तीळ भाजायचे आपल्याला ते मिक्सरवरनं काढून घ्यायचे किंवा खलबत्त्यात कुटायचे. पाव चमचा हळद, एक चमचा धना पावडर, एक चमचा गरम मसाला, दोन चमचे कांदा मसाला इथं वापरणार आहे आपण. त्यानंतर लाल मिरची पावडर घेतली एक चमचा, चवीनुसार मीठ घेतले आपण. त्यानंतर फोडणीसाठी आपल्याला तेल लागणार आहे आणि वरून टाकण्यासाठी छान ताजी कोथिंबीर. तर सगळ्यात आधी आपण पाण्यातनं पावटा बाजूला करून घेऊया. आता ह्याच कढईमध्ये मी पळीभर तेल घालून घेते. कढई तापली की तेल घालून घेतलेले. तेल चांगलं गरम झालं की ह्यात ठेचलेला लसूण घालून घ्यायचा आपल्याला. लसूण चांगला लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा. तर इथं बघा थोडाफार कलर बदलल्यानंतर आपण इथं कांदा घालून घेतलेला आहे. तर बारीक चिरलेला एक कांदा आपल्याला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर कांद्याचा कलर बघा छान बदलला. एक दोन मिनिटं कांदा चांगला परतून घेतला आपण. लसूण कांदा छान असा आपला तळून निघालेला आहे.
आता ह्यामध्ये आपल्याला मसाले ऍड करायचे आहेत. तर सर्वात आधी आपण इथं हळद घालून घेतली. त्यानंतर इथं बघा धना पावडर टाकली, गरम मसाला टाकून घेतलेला आहे, लाल मिरची पावडर टाकली कलरवाली, दोन चमचे कांदा मसाला घालून घेतलेला आहे. तर पुन्हा एकदा मसाला दोन मिनिटं आपण कांद्यात परतून घेऊया. तर दोन मिनिटं झालेत, कांद्यामध्ये मसाला चांगला परतलेला आहे. त्यानंतर आपण इथं जो पावटा उकडलेला काढून ठेवलाय तो इथं घालून घेतलेला आहे. आपल्याला इथं सुकी उसळ बनवायची, त्यामुळे मी ह्यात पाणी बिलकुल टाकणार नाही आता. त्यानंतर आपण बघा इकडं काळे तीळ म्हणजे कारळे खमंग भाजून आपण इथं वाटून ठेवले होते ते इथं घालून घेतलेले आहेत. चवीनुसार किंचित मी मीठ टाकते, कारण पहिल्यांदा पावटा शिजताना आपण मीठ बरोबर टाकलेलं आहे, थोडंसं मीठ लागतंय म्हणून टाकलं. त्यानंतर कोथिंबीर वरून घालून घेतली आहे आणि एक दोन तीन मिनिटं आपल्याला ही भाजी परतून घ्यायची. तर दोन तीन मिनिटं झालेत बघा, झटपट अशी आपली ही गावरान पद्धतीची पावट्याची उसळ तयार झालेली आहे. आता ह्याच्यावर झाकण टाकून आपण बाजूला ठेवूया. तवा तापायला ठेवलाय. आता ह्याच्यासोबत आपल्याला जे लागणार आहे तांदळाची भाकरी आपण आज बनवणार आहे. तर तांदळाची भाकरी आणि पावट्याची तिळकूट टाकून उसळ आज मी बनवतीये. तर पीठ मी चाळून घेतलं होतं. थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ मळून घेऊया. तर खुसखुशीत अशी आपण आज तांदळाची भाकरी बनवणार आहे. पीठ चांगलं मळून घ्यायचं. दोन भाकरीचं पीठ मी इथं मळलेलं आहे. तर एका भाकरीचा उंडा आपण इकडे बाजूला काढून घेऊया. पीठ चांगलं जेवढं मळतं तेवढी आपली भाकरी चांगली खुसखुशीत होणार आहे. तर आता इथं मी भाकरी तयार करायला घेते. तवा आपण तापायला ठेवलाय, गॅस मोठा ठेवलाय. मोठ्या गॅसवर आपण तवा तापून घेतलेला आहे. तर भाकरी थापून झाली, तव्यावर घालून घेतली आपण. वरून हिला आता पाणी लावून घेऊया आणि भाकरी इथं दोन मिनिटानंतर पर-, पलटून घ्यायची. तर इथं बघा खालच्या साईडने पण आपली भाकरी पलटल्यानंतर छान भाजलेली आहे. तर इथं बघू शकता खालच्या साईडने पण भाकरी आपली छान भाजली. पुन्हा एकदा पलटी करून हिला तव्यावरच आपण इथं भाजून घेणार आहे. व्यवस्थित अशी भाकरी आपल्याला खुसखुशीत भाजून घ्यायची.
तर इथं बघू शकता आपली भाकरी दोन्ही बाजूनी छान अशी भाजलेली आहे आणि मस्त खुसखुशीत कडक भाकरी आपली तयार झालेली आहे. आता हिला मी टोपल्यामध्ये काढून घेते. अशा पद्धतीने दोन भाकरी मी करून घेते. तर इथं बघू शकता तिळकूट घालून पावट्याची उसळ आपण इथं तयार केलेली आहे. झटपट अशी ही उसळ तयार होती. त्यानंतर आपण त्यासोबत तांदळाची भाकरी केलेली आहे. तर अशा पद्धतीचं जेवण तुम्हाला बघा तोरण्यागडाच्या पायथ्याशी जर तुम्ही गेले तर त्या गावामध्ये तुम्हाला नक्की वेल्हे गावामध्ये असे तांदळाची भाकरी आणि पावट्याची मस्त तिळकूट घालून उसळ तुम्हाला नक्की बघायला मिळेल, खायला मिळेल. आता सीझन चालू आहे, तांदळाचा सीझन किंवा पावट्याचा सीझन, तर छान अशी ही चविष्ट रेसिपी आपण आज बनवलेली आहे. आणि जर आजची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.